आंदोलन देशात कोणीही कर्तव्य लोचने त्यांचा अधिकार है कल न्याय देना कर्तव्य है प्रत्येक आंदोलना आंदोलन थोड़ा सम्मान ही देने आवश्यक है आंदोलन देने की गई माला मोठ्या मोठ्या आणि यांना न्याय देण्याची भूमिका करण्यासाठी त्यांचं वान आणण्यासाठी एक मुळे आणि सरकारच्या माध्यमातून देण्यासाठी आहे पण ते या आंदोलनाला साजरी सोडते यांची सभे नाही चे संघर्ष आवाज आणि त्यामुळे पाच सहा दिवस जरी उमेशाला तर लोक शिरशी राहिल्याची वंचित डोंगर समाजात करून जीवन वंचित असा समाज त्या समाजाचे काय आवाज आहे आवाज ऐकायलाच पाहिजे

मानलिया, मानलिया ही भूमिका या ठिकाणी मागितला म्हणून मी माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्र्यांसाठी आमचे दोन संघर्षा इथं पोहोचला असते त्या मागण्या सरकारकडे मांडणार आजपर्यंत ज्या त्या आंदोलनाला या देशात या राज्यात जो जो सन्मान मिळाला

विचार सुधा सरकार तो रहूं, सरकार तो नहीं तो नहीं। सरकार विनंती करू सरकार मैं अपनी भूमिका प्रस्तुत सकता